बोला पांडुरंग मेरगा साहेब का पांडुरंग मेरगा बोलतोय साहेब दनगर समाजाचे नेते का तुम्ही नाही मी एक छोटा कार्यकर्ता आहे नेता नाही कोणच आहे दनगर समाज काय तुमची कुठली जमत आहे आम्ही आदिवासी धनगर जमात धनगर तुम्हाला कोणी सांगितलं धनगर आदिवासी म्हणून तुम्ही मीडिया जात नाही जनगणना म्हणते जात नाही जनगणना जा तुम्ही आदिवासींची काय अवकात आहे असं कसं काय बोलले हो तुम्ही तू कोण झाला नाही नाही तुम्हाला, तुम्हाला समजतं का आदिवासींचा किती माफी, साँगा, साँगा माफी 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 मागतो माफी मागाव वागा। लागेल चौकात येऊन हो साहेब मागतो मागतो कधी माफी मागत तुम्ही तुम्ही मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माफी मागतो का तुमच्या डोक्यातून ते खूळ काढून टाका तुम्ही आदिवासी आहेत ते बरं का तुम्हाला आरक्षण मिळावं ह्या विचाराचे आम्ही आहोत तुम्हाला मिळाल तर आम्हाला काही हरकत नाही पण आदिवासींमध्ये तुम्ही धनगर कसे काय येणार धनगर वेगळे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना असं का वागता साहेब तुम्ही हॅलो